नमस्कार, पत्रकार hemantjoshi मी तुमचं offtherecord कार्यक्रमात नेहमीप्रमाणे मनापासून मनपूर्वक स्वागत करतो. चाळीवजा ज्या इमारती असतात ना, त्या इमारतींवर बायका ज्या पद्धतीनं साड्या वाळत घालतात ती नेमकी वरच्या माळ्यावरून खालच्या माळ्यावर येते आणि मग ग्राउंड फ्लोअरवरून किंवा जमिनीवरून अमुक एखादा माणूस जर वर बघत असेल तर त्याच्या ते लक्षातच येत नाही की वाळत घातलेली साडी दुसऱ्या माळ्यावरच्या वाघमारेबाईची आहे की तिसऱ्या माळ्यावरच्या मोरेबाईंची आहे. मला हा किस्सा त्या राष्ट्रवादीच्या, शरद पवार राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांवरून आठवला. म्हणजे जयंत पाटील असतील किंवा प्रणिती शिंदे असतील, शिंदे कुटुंबीय असेल, म्हणजे अर्थातच सुशीलकुमार शिंदे किंवा अशोक चव्हाण असतील, विजय वडेट्टीवार असेल, आणखी अनेक नेते, या साऱ्यांच्या बाबतीमध्ये मला नेमकं हेच त्यांना विचारायचं आहे की त्यांना योग्य तो निर्णय का घेता येत नाही. म्हणजे मला नेमकं कळतच नाही की जयंत पाटलांना नेमकं केव्हा त्या अजित पवारांना येऊन बिलगायचं आहे. कारण अजित पवारांनी आजही त्यांच्यासाठी अगदी सुरुवातीपासून, म्हणजे अजितदादांनी ज्या दिवशी मंत्रिपदाची उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली त्या दिवसापासून त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचं खातं याच जयंतरावांसाठी बाकी ठेवलं आहे, स्वतःकडे राखून ठेवलं आहे. कारण मेरा जयंत आएगा और शपथविधी करेगा या अपेक्षेनं अजितदादा किंवा महायुती त्यांच्या वाटेकडे लक्ष ठेवून आहेत. जयंतराव येतील आणि शपथविधी, मंत्रिपदाचा शपथविधी घेऊन मोकळे होतील असं त्या साऱ्यांना वाटतं आणि ते नेमकं आणि नक्की घडणार आहे. केवळ जयंत पाटील नाही तर काँग्रेस किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधले पुढल्या काही दिवसामध्ये अनेक नेते, आमदार पुन्हा एकदा महायुतीला येऊन भेटणार आहेत. पण मला नेमकं आज हेच समजत नाही की अख्ख्या भारतामध्ये, म्हणजे दिल्लीच्या राजकारणात किंवा आपल्या या राज्याच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पक्षाकडे व भारतीय जनता पक्षाची ज्यांच्याशी युती आहे त्यांच्याकडे देशातले किंवा राज्यातले महत्त्वाचे नेते येऊन सामील होत आहेत, येऊन मिळत आहेत. पण हे असे नेते वारंवार घेतल्यानं भारतीय जनता पक्षाची नक्की ताकद वाढणार आहे की ती तात्पुरती सूज ठरणार आहे? कारण ताकद वाढणार असेल तर ठीक आहे, पण आलेल्या प्रत्येक नेत्याला, आमदाराला, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना काही पदं किंवा कुठे कोणाला आमदारकी, कोणाला खासदारकी, कोणाला मंत्रीपद, कोणाला महामंडळ या पद्धतीनं त्यांना द्यावं लागणार आहे. आणि ते सारं कसं ॲडजस्ट करतील हे त्यांचंच त्यांना ठाऊक. नेमकी गोंधळाची स्थिती आहे. पण बघूया की यातून भविष्यात भारतीय जनता पक्षाची ताकद वाढणार आहे की नेमकी ती तात्पुरती सूज असणार आहे, केवळ लोकसभेच्या निवडणुकीपुरतं हे नाटक रंगणार आहे. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष कधीही तात्पुरता किंवा क्षणिक फायद्यासाठीचा विचार करत नाही. आपला विषय आहे जयंत पाटील. जयंत पाटील हे असे कायम द्विधा मनस्थितीत असतात. म्हणजे वैयक्तिक आयुष्यातही त्यांना त्या बजाजवर स्वार व्हायचं आहे की घरच्या जुन्या मर्सिडीजबरोबर प्रवास करायचा आहे, उर्वरित आयुष्याचा प्रवास करायचा आहे, हे नेमकं कधी कोणाला कळलंच नाही. त्यामुळे घरची मर्सिडीजही आसुसलेली किंवा नाराज आणि बाहेरची बजाज गाडी पण अशीच आसुसलेली किंवा वाट पाहणारी. मला तर असं वाटलं होतं की जयंतरावांच्या या अशा धरसोड वृत्तीमुळे कदाचित त्यांची मुलं इतर नेत्यांच्या मुलांसारखी डिस्टर्ब होतील, कदाचित वाममार्गाला लागतील. पण शैलजा शैलजाताईंच्या सुदैवानं ते घडलं नाही. प्रतीक आणि राजवर्धन दोघंही अत्यंत गुणी आहेत, चाणाक्ष आहेत, हुशार आहेत, उत्तम व्यावसायिक आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि नेमकं कुठे कसं वागायचं, कोणती भूमिका घ्यायची हे त्यांना माहीत आहे. विशेष म्हणजे ते दोघंही चांगल्या घरी पडलेले आहेत. असो, निदान शैलजा पाटलांचं आयुष्याची संध्याकाळ दोन्ही मुलांचं सुख बघून नक्कीच आनंदात जाईल. कारण माणूस आपला पुनर्जन्म आपल्या मुलांमध्ये बघत असतो. मुलं जर चांगली निपजली, चांगली घडली, चांगली निघाली तर आईवडिलांच्या आयुष्याचं सार्थक होतं. पण ती जर बिघडली, उद्धट निघाली, आईवडिलांचा वारंवार सतत अपमान करणार निघाली तर जिवंतपणीच मी तुम्हाला नेहमी सांगत आलो आहे की त्या मायबापांना आपण नर्क भोगला याची जाणीव सतत होत राहते.
वाममार्गानं येणारा पैसा किंवा इतरांना फसवून आलेली संपत्ती किंवा सर्वसामान्यांना लुबाडून जमा केलेले पैसे, त्यातून फार तर आयुष्यातला काही काळ सुखाचा जातो. म्हणजे या अशा पद्धतीच्या पैशानं तुमचा वक्त चांगला असू शकतो, पण अंत कधीही चांगला असू शकत नाही. ज्यांनी ज्यांनी वाममार्गानं पैसे मिळवले, लोकांना लुबाडून फसवून पैसे मिळवले, त्यांना त्याची किंमत येथेच मोजावी लागते. तुम्ही अगदी ज्या या पद्धतीनं पैसे मिळवणाऱ्या कुठल्याही माणसाकडे नजर टाका, कोणत्याही कुटुंबाकडे नजर टाका, मी जे सांगतो तेच तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, आज नेमकं मला सध्याची राजकीय परिस्थिती, राज्यातली राजकीय परिस्थिती आणि नेत्यांची मुलं, त्यावर थोडंफार काहीतरी सांगायचं आहे. मला जी तंतोतंत माहिती आहे ती अशी की प्रसंगी थेट संजय राऊतला देखील फडणवीस किंवा शहा आणि मोदी महायुतीमध्ये घेतील, भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश देतील. पण काही नेते असे आहेत की त्यांना पुन्हा किंवा त्यांना आपल्या पक्षात महायुतीमध्ये फडणवीसांना अजिबात प्रवेश द्यायचा नाही. त्यापैकी मी तुम्हाला एकनाथ खडसे यांचं उदाहरण दिलेलं आहे. पण कालपर्यंत मोदी आणि शहा यांच्या जे मनात होतं त्या दोघांच्याही मनातनं उतरलेले, कायमस्वरूपी उतरलेले नेते म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे. त्यामुळे अधूनमधून शरद पवारांच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशाच्या ज्या वावड्या उठतात त्याला काहीही अर्थ नाही, अजिबात अर्थ नाही. आणि अजित पवारांनी देखील जे नेमकं काकांकडे केलं ते आता यापुढे भारतीय जनता पक्षाशी महायुती केल्यानंतर करू नये, अन्यथा त्यांना त्यांच्या राजकीय आयुष्याची फार मोठी किंमत मोजावी लागेल. म्हणजे उठसूट अजित पवार एखाद्या लहान मुलासारखं रुसून गायब होतात, कुठेतरी चालले जातात किंवा not reachable होतात. ते लहान पोरगं कसं रुसलं की कुठेतरी संडासात जाऊन बसतं, बाथरूममध्ये जाऊन रडतं किंवा कुठेतरी बाहेर निघून जातं, एकटंच एखाद्या कडेला बसून रडत बसतं आणि मग मायबाप किंवा मोठे बहीण भाऊ त्याला शोधत निघतात आणि त्याची समजूत घालून त्याला घरी आणतात. अर्थात काही काळ मायबाप या पद्धतीनं त्या मुलांना शोधतात, पण वारंवार जर अमुक एखादं पोरगं याच पद्धतीनं गायब होत असेल तर त्याच्याकडे मग दुर्लक्ष केलं जातं आणि त्या घ त्या मुलाची मग त्या घरातली, त्या कुटुंबातली किंमत कमी होते. नेमकं ते तसंच हुबेहूब अजितदादांच्या बाबतीत यापुढे घडता कामा नये. थोडीफार नाराजी असेल तर देवेंद्र फडणवीस त्यांच्यावर प्रेम करतात, ते दोघं एकमेकांच्या जवळचे मित्र आहेत. अजितदादांनी नेमक्या मनातल्या व्यथा किंवा ज्या काय घडलेल्या कथा असतात त्या सांगून मोकळं व्हावं. त्यावर फडणवीस मोठ्या मनाचे आहेत, ते मार्ग काढतात. पण या पद्धतीनं अजितदादांनी स्वतःची वारंवार किंमत करून किंमत कमी करून घेऊ नये, उगाचच एखाद्या लहान मुलासारखी रडारड करू नये किंवा उगाचच गायब होण्याचा असा बालिश प्रयत्न करू नये. सुप्रिया सुळे अशीच एका नेत्याची मुलगी, शरद पवारांची एकुलती एक पोरगी. जेव्हा अजितदादा डोक्यावर बसतात हे शरद पवारांच्या लक्षात आलं, चाणाक्ष शरद पवारांच्या लक्षात आलं की अजितदादा त्यांना नक्की डोईजड ठरतील. थोडक्यात ज्याला आपण डोक्यावर घेतलं तो आपल्या कानात मुतून ठेवणार आहे, हे पवारांच्या खूप आधी लक्षात आलं. आणि त्यांनी मग अजिबात इच्छा नसताना, म्हणजे सुप्रिया आणि शरद पवार दोघांची अजिबात इच्छा नसताना, जावई सुळे यांना देखील ते पसंत नसताना पवारांनी सुप्रियाला भारतात बोलावून घेतलं, अमेरिका सोडायला भाग पाडलं. सुरुवातीची सुप्रिया काहीशी उद्धट, उर्मट किंवा तुसडेपणानं वागणारी बोलणारी होती. मात्र सुप्रिया यांनी अलीकडल्या काही वर्षामध्ये वागण्यातून, बोलण्यातून, स्वभावातून जे विलक्षण बदल केले ते कौतुकास्पद आहेत. म्हणजे भूक लागली की जावे आजीबाईकडे, मग ती कथा सांगते आणि डब्यातला लाडू काढून देते. अगदी त्या पद्धतीच्या अगदी लहान वयात लहान वयातल्या आजीबाई, राजकारणातल्या आजीबाई किंवा परिपक्व स्त्री म्हणजे सुप्रिया सुळे. त्या ज्या पद्धतीनं राहतात आणि इतरांशी अगदी प्रेमानं हात ठेवून बोलतात, डोक्यावर कुरवाळून बोलतात, ते खरं त्यांचा तो बदललेला स्वभाव बघून कौतुकास्पद वाटतं. थोडक्यात काय तर नेत्यांच्या मुलांनी जरी सुरुवातीला काही माज मस्ती असली तरी त्यांना जर टिकून राहायचं असेल आणि बापाचं नाव कायम राहाय ठेवायचं असेल तर या पद्धतीचे बदल नेमके आणि नक्की घडवून आणावेत. अन्यथा ज्यांच्याकडे वाममार्गानं पैसा येतो त्यांच्याचकडे माज, मस्ती आणि व्यसनं येतात आणि त्यातून फार तर पिढ्या दोन पिढ्या त्या कुटुंबाची चर्चा असते, नंतर अख्खं कुटुंब कुठे गायब होतं. तुम्ही कृपया या राज्यातल्या नेत्यांच्या काही नेत्यांच्या कुटुंबांकडे बघा. काल परवापर्यंत टोकाला असलेले नेते, त्यांचे घर, त्यांचं घराणं आणि ते स्वतः कुठे गायब आहेत कळत नाही.
मित्रांनो, नेत्यांची मुलं हा नेमका आणि नक्की अभ्यासाचा विषय आहे. नेत्यांच्या मुलांवर बोलायचं आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विसरायचं हे शक्य नाही, कारण आपल्या या राज्यात सध्या सर्वाधिक चर्चा अर्थातच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची. पण तुम्हाला म्हणून सांगतो की एक खासदार म्हणून किंवा मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव म्हणून भलेही डॉक्टर शिंदे यांचं नाव घेतलं जात असेल किंवा त्यांना सारे ओळखत असतील, पण स्वतः डॉक्टर श्रीकांत यांचं सांगणं असं आहे आणि त्यांनी हे ठरवलं आहे की काहीही केलं, काहीही केल्या आपण आपल्या बापाच्या पुढे जायचं नाही आणि वडिलांना कोणत्याही पद्धतीनं अडचणीत आणायचं नाही. नाहीतर अन्य नेत्यांची मुलं बापाच्या पुढे पुढे करतात, नको तो आगाऊपणा करून ठेवतात, स्वतःच काही निर्णय घेऊन सत्तेतल्या वडिलांना अडचणीत आणून ठेवतात. पण डॉक्टर श्रीकांत अतिशय सावध असतात आणि वडिलांच्या पुढे जाऊन उगाचच आगाऊपणा करायचा नाही हे त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे डॉक्टर श्रीकांत हे त्यांच्या मतदारसंघातल्या एखाद्या कार्यक्रमात जर अपवाद सोडला तर इतर कुठेही तुम्हाला ते वडिलांच्या संगतीनं फिरताहेत, पुढे पुढे करतायत, बसले आहेत, बोलताहेत, ढवळाढवळ करतायत हे कधीही दिसणार नाही. त्यांना ज्या सार्वजनिक क्षेत्रात आवड आहे, त्यांना जिथे समाजकार्य करायचं असतं आणि अर्थात ठाणे जिल्हा, त्यांचा आवडता ठाणे जिल्हा आणि त्यांचा कल्याण लोकसभा मतदारसंघ, या बाबतीत मात्र ते कायम अलर्ट असतात. आणि कुठलाही मतदार किंवा ठाणे जिल्हा जिल्ह्यातला कोणीही, अर्थात राज्यातला अमुक एखादा अडचणीत असेल किंवा त्याला जर डॉक्टर शिंदे यांच्या सहकार्याची गरज असेल तर आपल्या वडिलांप्रमाणे डॉक्टर श्रीकांत देखील या सर्वसामान्यांना अगदी सहज उपलब्ध असतात, त्यांना भेटतात आणि त्यांचे त्यांचे कामं किंवा त्यांच्या अडचणी तिथल्या तिथे सोडून मोकळे होतात. विशेष म्हणजे जी माणसं द्वाड आहेत, लबाड आहेत, बदमाश आहेत, स्वार्थी आहेत, पैशांसाठी हपापलेली आहेत, अशा माणसांचा पिंगा सभोवताली ठेवायला त्यांना आवडत नाही किंवा मुख्यमंत्र्यांच्या आणि त्यांच्या सभोवताली जर या पद्धतीची माणसं मागे पुढे करायला लागली तर डॉक्टर श्रीकांत असा काही कटाक्ष त्या माणसांवर टाकतात की तो मागल्या मागे पळून जातो.
काही माणसं मात्र या सत्तेच्या राजकारणामध्ये खपवून घ्यावी लागतात. डॉक्टर श्रीकांत किंवा अगदी मुख्यमंत्र्यांना सुद्धा माहिती असतं की अमुक एक माणूस लबाड आहे, फसवतो आहे, तो आज आपल्या सोबतीनं आहे, उद्या नाही आहे, उद्या नसणार आहे. पण तरीही सत्तेच्या राजकारणामध्ये या पद्धतीची माणसं खपवून घ्यावी लागतात. पण शक्यतो या पद्धतीच्या मागे पुढे करणाऱ्या चमच्यांना जवळपास फिरकू द्यायचं नाही, हा डॉक्टर श्रीकांत यांचा कटाक्ष असतो. म्हणजे मला माहिती आहे की अलीकडल्या काही दिवसामध्ये किंवा गेल्या काही वर्षांपासून एक सिंधी समाजातला राजकीय दलाल आधी साऱ्यांशी मैत्री करायचा, नंतर गोड गोड संबंध प्रस्थापित करायचा आणि मग अमुक एखाद्या नेत्याच्या जवळ गेला की त्यांच्या नावानं पैसे कमवायचे, मग त्यांचीच अंडी पिल्ली बाहेर काढायची आणि त्यांना अडचणीत आणायचं. या पद्धतीचा हा सिंधी राजकीय दलाल त्यानं भल्या भल्यांना अडचणीत आणलं. पण याच दलालानं जेव्हा डॉक्टर श्रीकांत किंवा एकनाथजी जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांच्यावर देखील प्रभाव पाडण्याचा प्रयत्न केला. मात्र डॉक्टर श्रीकांत यांनी त्याला लगेच ओळखलं आणि बाहेर काढलं. त्यानंतर पुन्हा त्या त्याला डॉक्टर श्रीकांत किंवा एकनाथजी यांच्याजवळ जाण्याची ताकद झाली नाही, हिंमत झाली नाही. तो लबाड मागल्या पावली पळाला तो कायमचा. मित्रांनो, अर्थात स्पष्ट स्वभाव, त्यामुळे या पद्धतीची बदमाश माणसं अनेकदा डॉक्टर श्रीकांत यांच्यापासून दुखावत असतील, पण जे सच्चे कार्यकर्ते आहेत, खरे शिवसैनिक आहेत किंवा ज्यांना खरोखर मनापासून समाजसेवा करायची, काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे, त्यांना मात्र नक्कीच डॉक्टर श्रीकांत शिंदे मनापासून आवडतात. त्यामुळे यावेळची त्यांची खासदारकीची निवडणूक त्यांना फारशी कठीण जाईल किंवा फार मोठं आव्हान आहे हे नक्की नाही. म्हणजे स्थानिक काही नेते भलेही त्यांच्या विरोधात असतील, पण डॉक्टर श्रीकांत हे त्यांच्या मतदारांच्या भरवशावर, मतदारांचा जो त्यांच्यावर विश्वास आहे त्या भरवशावर ते नक्की निवडून येतील आणि पुन्हा खासदार होतील. मित्रांनो, नेते आणि त्यांची मुलं हा विषय इथेच संपत नाही, त्यावर पुन्हा नक्की कधीतरी केव्हा तरी. तूर्त तेवढंच. नमस्कार.